चंदगड तालुक्यात वाघ, हत्ती, अस्वलांचा वाढता वावर चिंताजनक, शेतकरी भयभीत, पिके आणि पशुधनाचं मोठं नुकसान, वनमंत्र्यांकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी.
चंदगड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून वन्य प्राण्यांचा वावर धोक्याच्या पातळीवर पोहोचला असून शेतकरी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाघ, हत्ती, गवेरेड्यांचे कळप आणि आता अस्वल अशा विविध वन्य प्राण्यांची एकाच तालुक्यात वाढती उपस्थिती प्रशासनासाठीही गंभीर चिंतेचा विषय ठरू लागली आहे. चंदगडच्या डोंगराळ भागात अलीकडेच वन्यजीवांची हालचाल मोठ्या प्रमाणात वाढली असून रविवारी सकाळी निमोजगे परिसरातील तलावाजवळ एका वाघाने बैलावर हल्ला केला. प्रसंगावधानाने बैलाने प्रतिकार केल्याने वाघाने माघार घेतली, मात्र बैल गंभीर जखमी झाला. त्याचवेळी जांभरे परिसरात हत्तींचा उच्छाद कायम असून ऊसासह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. कोकरे गावाजवळील शेतातून गवेरेड्यांचा मोठा कळप सकाळच्या सुमारास मुक्तपणे फिरताना दिसला. माऊली हॉटेलचे मालक गावडे यांनी टिपलेले या कळपाचे छायाचित्र समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट आणखी गडद झालंय. वन्य प्राण्यांचा धोका यावरच न थांबता माडवळेवरून हजगोळीला जाताना सुंदराबाईंच्या चहाजवळ मारुती नाकाडे यांच्या कारसमोर अचानक दोन अस्वलं धावत आली. काही काळ कारसमोरच पळणाऱ्या या अस्वलांचा थरारक प्रसंगामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी राहणाऱ्या नागरिकांनी शेतावर जाताना समूहाने जाण्याचा, सकाळ संध्याकाळ एकटे न जाण्याचा सतर्कतेचा इशारा एकमेकांना देण्यास सुरुवात केली आहे. वन्य प्राण्यांच्या सततच्या वावरामुळे शेती, पशुधन आणि मानवी सुरक्षितता या तिन्हींपुढे गंभीर संकट उभं राहिलं आहे. या पार्श्वभूमीवर चंदगडमधील प्रगतशील शेतकरी अजित बांदेकर यांनी वनमंत्र्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून वन्यप्राणी हद्दपार मोहीम राबवावी, रात्री गस्त वाढवावी आणि विशेष पथके नियुक्त करावीत अशी मागणी केली आहे. चंदगडमध्ये वन्यजीवांचा वाढता वावर हा केवळ अपघाती स्वरूपाचा नाही, तर सतत निर्माण होणारा संभाव्य धोका बनत असल्याने प्रशासनाने तातडीने प्रभावी पावले उचलली नाहीत तर मानवी जीवितासह स्थानिक शेती अर्थकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.